दादा, राज्याचे मंत्री आणि कृषी मंत्री एकत्रित येऊन खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढवत आलेले. एका बाजूने भारतीय जनता पार्टीने आव्हान निर्माण केलेले आहे, सर्व उमेदवारांनी अर्ज देखील दाखल केलेले आहे. कसं पाहतो?
जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही या इंदापूर तालुक्यामध्ये अलीकडच्या काळातली एक नाविन्यपूर्ण निवडणूक ठरते. जशी नगरपालिकेची निवडणूक एक नाविन्यपूर्ण ठरली, विविध विचाराची विविध विरोध असणारी लोक एकत्र आली, तशा पद्धतीनं याही निवडणुकीमध्ये हे चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळं निश्चितच तालुक्यातील जनतेला, राज्यातील जनतेला या निवडणुकीबद्दल एक वेगळं कुतूहल आहे, ही सुद्धा गोष्ट आम्हाला मान्य आहे. झालेल्या या परवाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान आम्ही सर्वांनी जाहीर केलं होतं की जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आम्ही आघाडीच्या वतीनं निवडून निवडणूक लढू, परंतु काही कारणास्तव, ते कारण मला आता आजही आपल्या समोर सांगता येत नाही, पण काही कारणास्तव आमच्या आघाडीतला असलेला एक पक्ष आमच्या सोबत राहिला नाही, त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्हावरती जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढवण्याचा निर्णय हा श्रेष्ठींनी घेतला, इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सगळ्यांनीच एकत्र मिळून घेतला आणि आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इंदापूर तालुक्यातील सर्व गण आणि गटामधून आमचे सगळे उमेदवार यांचे ए बी फॉर्म या ठिकाणी देण्याकरता आलेलो आहोत. ए बी फॉर्म सबमिट केलेले आहेत. उद्याच्या चार तारखेला होत असलेल्या या निवडणुकीमध्ये, पाच तारखेला होत असलेल्या निवडणुकीमध्ये ताकदीनं भारतीय जनता पार्टीचा पॅनल या निवडणुकीत उतरेल. समोर कोण आहेत, काय आहेत, कसे आहेत याची तमान बाळगणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आमचा आक्रमक पद्धतीने या निवडणुकीमध्ये या ठिकाणी मतदारांच्या समोर आम्ही जाणार आहोत. मतदारांना आत्ताची जी परिस्थिती, या परिस्थितीच्या विषयावरती कौल मागणार आहोत.
नगरपालिका निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने कृष्णा भीमा आघाडी एकत्र करून प्रवीण माने असतील, तुम्ही असाल, हर्षवर्धन पाटील एकत्र आला. त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यावेळेस सपशेल पराभव झाला. साहजिकच आता राज्यात सर्वात महत्वाची बाब म्हणजे माजी मंत्री मंत्री एकत्र येतात, सर्व राज्यात ह्या गोष्टीची चर्चा आहे. तीच बाब पुन्हा उद्भवू शकते का?
भाजपमध्ये
गेलं माझ माझ
आजी माजी मंत्री दोघं एकत्र आले.
हा आजी माझी आता शेवटी कसं आहे की त्याही निवडणुकीमध्ये आम्ही टोकाचे विरोधक एकत्र आलेलं कदाचित लोकांना आवडलं नसेल, तसंच या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीतही तसं या तालुक्यातल्या लोकांना आवडेलच असंही मला काही वाटत नाही. त्यामुळे शेवटी जनता जनार्दन आहे, त्याच्यावरती निर्णय घेणार आहे.
आजी माजी मंत्र्याच्या दोन्ही मुलांना या अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये उमेदवारी देण्यात आली.
आता यामध्ये असं आहे की भारतीय जनता पार्टीचा जर इतिहास पाहिला तर तुम्हाला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अनेक मान्यवर नेते असतील, यांच्या घरात काही राजकारणातलं कोणी होतं असं काही चित्र नाही. त्यामुळे या पार्टीचा असलेला मूळ हेतू हा हे जी घराणेशाही आहे त्या घराणेशाहीला विरोधच आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या हातामध्ये लोकशाही जर सोपवायची, देश जर सोपवायचा असेल तर या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये निवडणूक ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. तर या निवडणूक प्रक्रियेमध्ये सामान्य मतदार जो आहे तो सर्वसमावेशक आहे, तसा कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी देणं गरजेचं आहे असं आमचं भारतीय जनता पार्टीच्या पार्टीचं धोरण आहे. त्यामुळं इंदापूर तालुक्यात आता एक जण उभं करतोय मुलीला, एक जण उभं करतोय मुलाला, मंत्री पण उभे करतात मुलाला, तर आठ मध्ये जर तीन जागा या घराणेशाहीकडे जात असतील तर समोरची लोक घराणेशाहीकडे झुकलेत असं म्हणायला या ठिकाणी वाव आहे. आणि घराणेशाही कुठल्या व्यक्तिगत मुलांबद्दल आमचा काही आकस असण्याचं कारण नाही, कारण त्यांची मुलं तशी आमची मुलं आहेत, ती मुलं ही मुलंच आहेत.
आजी माजी
परंतु राजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही इतके कार्यकर्ते तुम्हाला मोठे करत असता, तीस तीस चाळीस चाळीस वर्ष तुमच्यासाठी झटत असतात, तर त्यांच्यापैकी त्यांना बाजूला ठेवायचं आणि स्वतःच्या घरातल्या मुलाला उमेदवारी द्यायची, ही काय परिस्थिती बरोबर वाटत नाही, लोकांना ते पटेल असं मला काही वाटत नाही.
दादा, आता तुम्ही जसं म्हणाला की काही अडचण होती तुम्हाला सांगता येत नाही, ज्यामुळे आघाडी तुटली. आघाडी तुटली खरं, मात्र ज्यावेळी तुम्ही आणि हर्षवर्धन पाटील एकत्र होता, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसवर तुटून पडत होता, आता हर्षवर्धन पाटील समोर येतो, आता कसा आरोप करायचा एकमेकावर?
शेवटी आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या चार पाच दिवसापूर्वी प्रवेश केलेला आहे. मी जिथेही राहतो तिथं प्रामाणिकपणाने काम करतो आणि काही वैचारिक पातळीवरती मी बोलतो. या तालुक्याच्या असंख्य प्रश्नावरती आवाज उठवणारा मी कार्यकर्ता आहे. या तालुक्यामध्ये मी जरी सत्ताधारी पक्षातून इथं काम करत होतो तर इथं काय काय उणीवा होत्या, किती लोकांचे किती प्रश्न होते याची जाण आणि जाणीव आम्हा सर्व लोकांना या ठिकाणी आहे.
आजी माजी
त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये असेल किंवा इथून काळच्या आगामी काळामध्ये असेल, हे ज्या पद्धतीचं तालुक्यामध्ये विकासाचं काम असेल, काही जो विचार आहे, अन्यायाविरोधात संघर्ष आहे, अशा अगणित प्रश्नावरती सातत्यानं आम्ही आवाज उठवणार आहोत आणि त्याचाच विषय या निवडणुकीमध्ये देखील मांडणार आहोत.
कोण कोणते ठोस मुद्दे कोणते घेऊन जाणार?
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छ पाणी असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या हाताला काम असेल, एक ऐका तेच तेच मुद्दे गुळगुळीत झालेले आहेत. काम सुद्धा म्हणजे कामं कुठे झालेले नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आम्हाला अशा सगळ्या प्रश्नावरती ठोस भूमिका घेऊन ते जावं लागणार.
बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न पुन्हा निवडणुकीत चर्चेत येणार, कारण प्रत्येक निवडणूक त्याच मुद्द्यावरती होती.
बावीस गावाचा प्रश्न आहे, तसं इतरही अनेक प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नावरती आम्ही आमची भूमिका मांडत जाणारच आहोत.
दादा,
येणार
खरं तर
राष्ट्रवादी काँग्रेसचे तुम्ही जिल्हाध्यक्ष राहिलात. अ, आता सध्या स्थितीत अ, जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी अशी एकूण लढत होत आहे. अ, कसं चित्र पाहता? कारण तुमचा संपूर्ण जिल्ह्याचा अभ्यास आहे. सद्यस्थितीतली जी चुरस निर्माण झालेली आहे, अ, कुणाचा झेंडा फडकेल, काय वाटतंय तुम्हाला सात तारखेला?
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की ज्या पद्धतीनं इंदापूर तालुक्यात उठाव झाला, एक माझ्यासारखा एक कार्यकर्ता इथून स्वाभिमानानं बाहेर पडला, स्वाभिमानाने उभा राहिला, समाज मागे येतो असं माझा अनुभव आहे. तर इतर तालुक्यात सुद्धा असे स्वाभिमानी असंख्य कार्यकर्ते आहेत आणि हे सगळे जण बाहेर उद्या येतील.
टोकाच्या
समजा लोक काही दिवस बाहेर नाही आले तर आतून मदत करतील, पण उद्याच्या पुणे जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचा युतीचा झेंडा फडकलेला तुम्हाला पाहायला मिळेल.
शेवट एक एक महत्त्वाचा मुद्दा, आज उमेदवारी जी आहे ती दाखल झाली, वेळ संपली, सगळं झालं, तुम्ही पक्षातून बाहेर पडला आणि ज्या पद्धतीने तुम्ही आव्हान दिलेलं आहे दत्तात्रय भरणेंना अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसला, या निवडणुकीत त्यांच्या पक्षातले किती मोहरे गळाला लागले? कारण आतापर्यंत उमेदवार अजून बाहेर आले नाहीत. काय नेमकं चमत्कार दाखवलाय, काय झालंय? बरेच चेहरे गळाला लागले समजतो, कोण कोण ठोस चेहरे आहेत?
असं आहे की अनेक कार्यकर्ते नाराज आहेत, ते त्यांच्या कार्यपद्धतीवरती नाराज आहेत. ते नाराजी उघडपणाने बोलून दाखवून बाहेर पडण्याचं सामर्थ्य कमी लोकांमध्ये असतं. त्यातले काही लोक समजा आमच्या बरोबर येतील आणि जे समजा आज लोक पुढे बघू अशी भूमिका असणारे असंख्य असंख्य कार्यकर्ते ते नंतरच्या काळात येतील. पण या निवडणुकीत तुम्हाला मतदार बाकी चमत्कार केलेला, तुम्हाला मतदारांनी चमत्कार केलेला पाहायला मिळेल अशा पद्धतीचं वातावरण मला स्वतःला या ठिकाणी फिरताना अनुभवायला मिळतंय.
दादा, खऱ्या अर्थाने लढत ही अ, महायुती पक्षाशी होती, राष्ट्रवादी असेल बीजेपी महायुती पक्षाशी होती. अ, टीका टिप्पणी ही टोकाची राहणार आहे का? की वरिष्ठ पातळीवर वेळोवेळी सांगण्यात आले की टीका टिप्पणी टोकाची नसावी, कारण मैत्रीपूर्ण लढत होती. कशा पद्धतीची रणनीती असणार आहे?
मैत्रीपूर्ण लढतच आहे ना, पण लढतीमध्ये असताना जी वस्तुस्थिती ती मांडण्याची नाही का, ती दडवायची. जी वस्तुस्थिती ती मांडली गेलीच पाहिजे. की ह्या तालुक्यामध्ये काय असावं, काय नसावं, काय कमी काय जास्त, हे सगळ्या गोष्टी आम्हाला मांडावं लागणारच आहेत. कारण ग्रामीण भागातल्या वाडी वस्तीवरच्या मतदारांचं मतदान घ्यायचं आहे, जेव्हा त्यांचं मतदान घ्यायचं आहे तर त्यांच्या अडचणी देखील सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा लागेल.
हर्षवर्धन पाटील म्हणतात आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवतो. तुमची काय
हा सगळे या निवडणुका, सगळ्याच निवडणुका विकासाच्याच मुद्द्यावरती असतात.
दोघांनी आजी माजी मंत्र्यांनी सांगितलं की चोवीसच्या चोवीस जागा. त्यांनी सांगितलं
मलिदा गँगचे आरोप.
एक तरी पक्ष आणि एक तरी नेता म्हणलाय का या आम्हाला विकासच करायचा नाही?
दादा, शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न दत्तात्रय भरणे सकाळी म्हटले की अ, हर्षवर्धन पाटील आणि मी एकत्र आल्यामुळं अ, प्रचाराची देखील
विकास
चोवीसच्या चोवीस जागा.
आवश्यकता आम्हाला भासणार नाही, कारण चोवीस आणि सर्व जिल्हा परिषद जागा.
हे सगळं तालुका त्यांच्या दोघांच्याच हातात आहे, त्यामुळे ते कदाचित तसे म्हणले असतील. पण ते आता पाच तारखेला पाच तारखेला निकाल लागल्यावरती सात तार
दादा, ते एकमेकावर सातत्याने भाषणामध्ये मलिदा गँग, मलिदा गँग म्हणून आरोप एकमेकावर करत होते. आज ते स्वतःच्या पक्षाची युती केलेली आहे. ह्याच्यानंतर ग्राउंड लेवलला जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्यांनी कसं कोणाकडे का त्यांच्या अपेक्षेला भंग झाला असं तरी वाटते एकंदरीत पाहता.
हे जो काही आपल्याकडे हा शब्दप्रयोग नव्यानं आता एक प्रस्थापित झाला आहे, मलिदा गँग, तर कामं कॉन्ट्रॅक्ट घेणं, व्यक्तिगत स्वतःचा असलेला प्रपंच मोठा करणं अधिकार सगळ्यांना आहे. त्यामध्ये कुणी ते करू नये असं कोणी म्हणू शकत नाही. परंतु ते करत असताना ते करायचं आणि राजकारणात त्याच्या आधारे दादागिरी करायची हे लोकांना पटत नाही. त्यामुळं आम्ही बाकी कुठल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये कामात अडकलेली माणसं नाही, त्यामुळं आम्हाला काय त्याच्या मलिदा गँगचं घेणं देणं नाही. त्यामुळं जे चुकीचं आहे त्याच्यावरती प्रहार हा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
काही वरिष्ठ नेते येणार आहेत.
ओके.